नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. भांडुप पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 10 रोजी कैलास पार्क, भांडुप पश्चिम, मुंबई येथे निर्भया अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सविता जाधव तसेच पाटील शेंडगे यांनी होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी उपस्थित राहून 100 ते 150 महिलांना पुढील विषयांवर माहिती दिली आहे. नवीन कायद्याविषयी माहिती, बालकांविरुद्धचे गुन्हे, संरक्षणाबाबत घ्यायची काळजी, सायबर क्राईम, सोशल मीडिया याबाबत घ्यायची काळजी, विक्रोळी येथील समुपदेशन केंद्राबाबत माहिती, नातेसंबंधाविषयी माहिती, व्यसनाधीनता, अनोळखी व्यक्तीपासून सावध राहणे, अंमली पदार्थांच्या सेवनाचे दुष्परिणाम, मोबाईलचा अतिवापर इत्यादी बाबत मार्गदर्शन केले. तसेच असे काही प्रकार घडले किंवा निदर्शनास आले तर त्वरित स्थानिक पोलीस ठाणे संपर्क सोबत ठेवणे अशी सूचना देखील देण्यात आली आहे. MUMBAI REPORTER news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.